मूर्तिजापूर तालुक्यातील ग्राम माना येथील जामटी रस्ता जुना पूल प्लॉट येथील अतिक्रमणधारकांच्या घरावर शासनाने आदेशाप्रमाणे ग्रामपंचायतीने गजराज चालविला असून यामध्ये अनेकांचा संसार हे उघड्यावर आले आहे. गेल्या पन्नास वर्षापासून जुना पूल प्लॉट येथे अतिक्रमणधारक हे वास्तव्यास आहे. सदरची जागा ही शासनाच्या अखत्यारीत असून उर्वरित जागा ही मध्य रेल्वेच्या हद्दीत आहे. मध्य रेल्वेच्या हद्दीतील जागा ही त्यांच्या ताब्यात आहे. उर्वरित शासकीय जागेवर स्थानिकांनी अतिक्रमण करून वास्तव्यास असल्याची प्रशासकीय माहिती समोर आली. त्यामुळे शासनाने अतिक्रमण केलेल्या अतिक्रमणधारकांना नियमानुसार नोटीस बजावून त्यांचे अतिक्रमण स्वतःहून काढण्याचे त्यांना सांगितले. मात्र पावसाळ्याचे दिवस असताना अतिक्रमणधारकांनी हे अतिक्रमण काढले नाही. यावरून शासनाने गंभीर पवित्रा घेतला. मंगळवारी एक ऑक्टोबर रोजी माना पोलीस स्टेशनच्या पोलीस बंदोबस्तात गावकऱ्यांच्या सहकार्याने जुना पूल प्लॉट येथील अतिक्रमणावर गजराज चालवून त्यांची घरे पाडली. सदरच्या जागेवर आर्थिक दुर्बल गरीब कुटुंब राहत असून यामध्ये आराध्या राठोड वय तीन महिने, श्रावणी सोळंके वय दहा वर्ष, नंदकिशोर सोळंके वय बेचाळीस वर्ष, गजानन सोळंके वय चाळीस वर्ष या दिव्यांगांचा समावेश असून हे निराधार पन्नास वर्षापासून येथे वास्तव्यास राहत असल्याचे अतिक्रमणधारकाचे म्हणणे आहे. यातील काही जणांना शासनाने घरकुल बांधून दिले होते. गजराजाने त्यांच्या घरातील गहू, ज्वारी, तांदूळ, किराणा साहित्य व इतर जीवनावश्यक वस्तूंची नासधूस झाल्याने संसाराची राख रांगोळी झाल्यातच जमा आहे. Balasaheb Ganorkar, the sting operation news, Akola.
माननीय जिल्हाधिकारी अकोला यांच्या आदेशानुसार ग्रामपंचायत माना अंतर्गत वार्ड क्रमांक सहा जुना प्लॉट येथील अतिक्रमण निष्कासित निष्कास निष्कासित करण्याची कार्यवाही या ठिकाणी सुरू आहे आणि जोपर्यंत ही कार्यवाही पूर्ण होणार नाही तोपर्यंत ती सतत कार्यवाही सुरू राहणार आहे.
काय झालं नेमकं? तुमचं घर कोणी तोडलं आणि काय कसं काय?
आता हे सरपंचानंच तोडलं गेलेलं आहे सरपंचाच्या इकडून. आता आम्हाला जर म्हटलं आमचे घरचे माणसंही सोबत नव्हते, आमच्या कोणीच नाही. हां, तिकडे हे कामासाठीच गेलेले होते, पण येईन आमच्या घरचे माणसं नसताना आम्ही यायले म्हटलं, सरपंचाले म्हटलं अर्धा तास थांबा बा तुम्ही, आम्हाला सामान काढू द्या, टिनं गिनं वगैरे हे काढू द्या म्हटलं, तर त्यांनी त्यांनी ऐकलं आमचं. अर्धा घंटा तास नाही थांबले थांबले ते.
नेमकं याच्यामध्ये काय काय? पहिले तुमचं नाव सांगा.
नंदकिशोर देवळा सोळंके.
काय घटना झाली? काय
काय करता म्हणजे अतिक्रमण म्हणून पाहिलं या आलो अगदी. आमची केस चालू आहे कोर्ट हायकोर्टात चालू आहे केस. ते ऑर्डर निघालेली आहे, जबरदस्तीने पाहिलं झाली.
केव्हापासून चालू आहे?
ते चालू आहे पाच वर्षापासून. पाच वर्षानंतर ते आणला आणला होता, तारीख झाली खलास आमची. मग त्याच्यावर डबल ते केला आम्ही, केस दाखल केली, हायकोर्टात केली. तरी जबरदस्तीनं सरपंच आमचा त्यावर दबाव टाकू लागला. पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिला आमचा, त्याला त्याला बोलावा, जबरदस्ती पाहायला लावले त्यावर. नाही नाही पाहिलं पाहिले तर आम्ही ते डी सी बी आले.
म्हटलं तुमचंही घर या ठिकाणी अ, याच्यात गेलेलं आहे.
हो.
नेमकं तुम्हाला घरकुल मिळालं होतं का आणि केव्हा मिळालं होतं?
आम्हाला यायला भेटलं तेव्हाच मिळा मिळालं घरकुल.
बरं.
हो.
अ,
आता एका दमान आली आणि पाड पाडूनच टाकलं, लेकराच्या डोक्यावर ईट पडली आहे. सांगा मग आम्ही आता काय करा?
तुम्ही अ,
कुठं राव एवढ्याले लेकरं घेऊन फुटपाथवर झोपाव का? आम्हाला घर पाहिजे.
तुम्ही या जाग्यात आहो. हो, तरीपासून अतिक्रम आलं नाही, घर टाकतो सुरू आहे, लयन दिली न दिले.
घर टॅक्स आहे, घर घर टॅक्स आहे, लाईन आहे, बिल आहे.
आता ह्या लोकांना घर पाडू राहिले.
आदिवासी आ- आदिवासी आदिवासी घरकुल भेटेल आहे.
घर का घर गेलं बांधून.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.